नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण एका अतिशय गूढ आणि प्रत्येक माणसाच्या मनात येणाऱ्या प्रश्नावर बोलणार आहोत. माणूस मरण पावल्यानंतर काय होतं? चेतना नष्ट होते का, की ती कुठेतरी जाते? भगवान बुद्धांनी या प्रश्नांचं उत्तर भीती, कल्पना किंवा श्रद्धेवर नाही, तर अनुभव, निरीक्षण आणि कर्मसिद्धांतावर दिलं आहे. चला तर मग बुद्धांनी सांगितलेल्या सत्याकडे जाऊया. मृत्यूनंतर चेतना कुठे जाते? संदर्भ: मज्झिम निकाय, महातन्ना संखाय सुत्त. भगवान बुद्ध आणि भिक्षू साती यांचा संवाद. एकदा भगवान बुद्ध सावधी नगरीजवळील जेतवन विहारात वास्तव्यास होते. तेथे अनेक भिक्षू बुद्धांच्या सानिध्यात धम्माचा अभ्यास करत होते. त्याच विहारात साती नावाचा एक भिक्षू होता. तो अभ्यासू होता, पण त्याच्या मनात एक ठाम समज तयार झाला होता. तो इतर भिक्षूंना सांगत असे, भगवान बुद्धांनी असं सांगितलं आहे की हीच चेतना मृत्यूनंतर दुसऱ्या शरीरात जाते. हे ऐकून इतर भिक्षूंना शंका वाटली, कारण त्यांनी बुद्धांचे वेगळे उपदेश ऐकले होते. ते सातीला म्हणाले, मित्रा, बुद्धांनी असं कधी सांगितलेलं नाही. पण साती आपल्या मतावर ठाम राहिला. शेवटी भिक्षूंनी ही गोष्ट भगवान बुद्धांपर्यंत पोहोचवली. भगवान बुद्धांनी सातीला बोलावले. बुद्ध शांतपणे विचारतात, साती, तू असं म्हणतोस का की ही चेतना मृत्यूनंतर पुढे जाते? साती आत्मविश्वासाने म्हणाला, हो भगवंत, जी चेतना ऐकते, पाहते, अनुभवते तीच पुढील जन्मात जाते. तेव्हा भगवान बुद्धांचे मुख गंभीर झाले. ते म्हणाले, साती, मी कधीही असं शिकवलेलं नाही. तू माझ्या शिकवणीचा चुकीचा अर्थ घेतलास. भगवान बुद्ध पुढे म्हणाले, साती, चेतना कोणत्याही कारणाशिवाय उत्पन्न होत नाही. डोळा आणि रूप एकत्र आले की डोळ्याची चेतना निर्माण होते. कान आणि आवाज एकत्र आले की कानाची चेतना निर्माण होते. नाक, जीभ, शरीर, मन सगळीकडे हेच आहे. कारण नसलं तर चेतना नसते. मग भगवान बुद्ध अत्यंत महत्त्वाचं वाक्य सांगतात, चेतना कारणांवर अवलंबून आहे, ती आत्म्यासारखी कायमची नसते. बुद्ध पुढे समजावतात, जसं आग लाकडावर अवलंबून असते, लाकूड संपलं तर आग कुठे जात नाही, ती फक्त दिसेनाशी होते. तसंच शरीर आणि इंद्रियाचा आधार संपला की चेतना दिसेनाशी होते. बुद्ध पुढे प्रतीत्य समुत्पाद सांगतात. अविद्या असल्यामुळे संस्कार उत्पन्न होतात, संस्कारामुळे चेतना उत्पन्न होते आणि याच प्रवाहातून जन्म, जरा, मरण निर्माण होते. मग भगवान बुद्ध स्पष्ट सांगतात, मृत्यूनंतर ही चेतना तशीच्या तशी जात नाही, पण कर्म आणि तृष्णेमुळे नवीन चेतनेचा उदय होतो. शेवटी भगवान बुद्ध म्हणाले, साती, धम्माचा चुकीचा अर्थ केल्यामुळे तुला हानी झाली. धम्म नीट समजून घ्या, कारण धम्म दुःखाच्या अंतासाठी आहे. साथीला आपली चूक कळाली. तो शांत झाला, लज्जित झाला. त्याने बुद्धांना वंदन केले. बुद्धांचा अंतिम संदेश मज्झिम निकाय अनुसार, चेतना आत्मा नाही, ती कारणांवर चालणारी प्रक्रिया आहे. तृष्णा संपली तर चेतना थांबते. हाच दुःखाचा अंत आहे.